आई ग, चालवत नाही. काय रे मेल्या, एकट्या दुकट्या बाईकडे असा टक लावून बघतोस? बाई माणूस कधी बघितलं नाही रे?
बघितलं तर, पण तुमच्यासारखं नव्हतं बघितलं.
हा,
मला सांगा, लंगडताय का तुमची चालच तशी आहे ठुमकदार?
थट्टा करतोस रे माझी? हा, अरे ओळख ना पाळख आणि भर दिवसा काळोख. तुला माहित आहे मी कोण आहे ते? अरे अख्खं सोलापूर बिचकून आहे मला. अशा किती पागोट्याच्या चिंधा करून पोत्यारांना घरा सारवलेत मी. हा, सुंदरा म्हणतात मला, सुंदरा.
सुंदरा वाटत नाही तुमच्याकडे बघून सुंदरा.
कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडच. हे बघ, मला सांग, मला महाराजांकडे दर्शनासाठी जायचंय.
बाई, या अक्कलकोटच्या कोणत्या बी गोष्टीचं दर्शन घ्या. अहो, या लाकडाचं घेतलं तरी बी सिद्ध झालं.
हा
अहो, महाराजांनी किमया केली, देवच आला आमच्या दारात.
हा,
समध्या गोष्टी त्यांच्यात एकरूप झाल्या बघा. जा बघा तुमचं नशीब, ये लावू नका.
येतच जायचंय बघा, पण ह्यो पाय जळतो ना मधीच, लई दुखतोय बघा, लई दुखतोय.
पाय दुखतंय?
होय
अहो, या अक्कलकोटच्या भूमीवर पाय ठेवलात ना, संपलं तुमचं पायाचं दुखणं. जाणे का बघू.
होय होय, निघतेच बघा, लवकर लवकर निघते. पोचली बाबा एकदाची. आ आ देवा, ऐक, अरे देवा. आ आ आ आ. महाराज, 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 तुमची कीर्ती ऐकून आली बघा तुमच्या चरणाशी. महाराज, पाय माझा नासून गेला. खूप औषध केली बघा, पण येईना गुण अजून. महाराज, तुम्हीच माझे तारणहार. महाराज, पाय बरा झाला तर करीन की हो तुमची आयुष्यभर सेवा.
सेवा करणार.
होय महाराज,
हा, खरंच सेवा करणार.
होय, खरंच करणार.
<laughs> आणि मग मेवा खाणार.
महाराज, पाय बरा झाल्यावरती इथेच राहणार असेल तर बरंच आहे आपल्याला. लहान सहान गोष्टी बघण्यासाठी बाई माणूस सेवेकरी पाहिजेच आहे आपल्याला.
<laughs>
खरंच महाराज, कामात कुचराई करणार नाही, निष्ठेने राहीन आपल्या चरणाजवळ. बरी झाली तर इथेच राहीन आपल्या चरणाशी. महाराज, महाराज, मला बरं करा हो महाराज. जीव नको नकोसा झालाय मला.
महाराज, तिच्या पायाला गुण येईल असं काही करावं महाराज.
हो.
जीव नकोसा झालाय.
पायाला कोणी असं काहीतरी काय, हा चंदन आणि तुळस वाटून पायाला लाव, बरा होईल तुझा पाय. जा, बरा होईल, जा जा जा.
महाराज.
<laughs> चोळ्या सांभाळ, हे उद्या तुझ्या डोक्यावर मिरी वाटेल.
स्वामी, स्वामी, अहो उठा किंवा स्वामी, स्वामी, अहो भक्तजनांची गर्दी वाढत चालली आहे, उठा की हो, त्यांना दर्शन द्या.
हम्म.
उठा म्हणते ना, उठा उठा,
काय?
त्यांना दर्शन द्या की हो, या. हे हो काय स्वामी, त्यांना आशीर्वाद नाही दिला की हो?
गाणगापुरी दर्शन घडले ते याच यतिवर्यांचे. हेच माझे स्वामी. सद्गुरूंचा शोध आता संपला. स्वामी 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 राया, स्वामी स्वामी, अनंत कोटी ब्रह्मांड नायका स्वामी सद्गुरु राया, धन्य झालो आज, धन्य झाला हा बाळप्पा स्वामी राया.
हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो,
स्वामी, सारं जीवन आपल्या सेवेतच राहायचं म्हणतोय.
आनंद आहे, आनंद आहे, आनंद आहे.
ए मावशी, ए खंडेराया, जय खंडेराया. खंडेराया बुवा, खंडेराया नवसाला पावला. गोरा साहेब वय म्हणलाय. माझ्या देवा खंडेराया, बोलल्या पारमानं स्वान ठेवल्यात, गोड मानून घे. वा, येतो आम्ही आता. पुढला डाव जितला की तोरान. जय खंडेराया.
हा ठेवा की हो, ठेवा ठेवा. रव्याचे लाडू आणले वाटतं. हा घ्या की हो स्वामी, घ्या. <laughs>
रुद्राक्षाची माळा दे ना मुझे.
<laughs>
पूर्णमिदम. हा पूर्ण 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 पूर्ण. हम्म हम्म.
काय रे भटजी, तुझा सासरा असा काय रे?
आता मला काय माहित हो.
त्याचा रुबाब लय वाढलाय की रे.
मग तुम्हाला काय म्हणायचंय काय हो?
महाराजांची सेवा चोळप्पापेक्षा बाळप्पा मनोभावे करतील, आज्ञाधारी आहेत ते.
कोणाबद्दल म्हणालात?
बाळप्पा हो, हल्ली इथे येऊन निमूट बसतात की हो, त्यांना सेवा ही दिलीच पाहिजे.
अहो आता त्यांना कसली सेवा देणार, आम्ही आहोतच की इथे.
तुम्ही गप्पा बसा हो. अहो हे बघा आलीच की हो. या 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 बाळप्पा, या या, तुमचीच वाट बघत होतो, या या.
महाराज कृपा करा.
यात्रा झाली का रे? झाली का रे यात्रा? यात्रा झाली.
होय महाराज.
महाराज, बाळप्पांना सेवा द्यावी म्हणते.
हम्म. काय म्हणता? हा
माणूस प्रामाणिक दिसतो.
असं का? प्रामाणिक आहेस तो काय रे? <laughs>
काय म्हणता, महाराजांची सेवा करणार ना?
काय सांगू बाई तुम्हाला, अगदी माझ्या मनातलंच बोललात की हो. काही सेवा द्या, हा देह आता महाराजांच्या चरण सेवेसाठीच आहे.
रोज हुक्का साफ करा बरं का, आणि सेवाच करायची असेल तर लाज बाळगू नका हो.
हम्म.
बाई मान्य, माझे भाग्य उजळले की हो. ही सेवा नित्य आनंदाने पार पाडीन. महाराजांची कृपा झाली, माझ्या जीवनातील हा आनंदाचा क्षण आहे. माझ्या जीवनाचे सार्थक झाले हो.
<laughs>
यही है वो बंधु बाबा.
Yes.
साहब मेरा बढ़ती का ध्यान रखना.
Shut up.
<laughs>
Narayan, arrest him. पकड़ो उसे, अरेस्ट करो.
नारायण, गधे, क्या देख रहे हो? जाओ, पकड़ो उसे, अरेस्ट हिम.
साहब, मुझे लगता है वो बुआ हमें देख के भाग गया.
भाग गया? अंधा है तू? नहीं, वो तो हमारे सामने ही बैठा है, यही
बैठा है. मुझे तो कोई नहीं दिखाई देता.
नॉनसेंस, हमारी मजाक करता है. I am your officer. सबके सामने यहाँ बुलाकर हमारी मजाक. अरे फकीर सामने बैठा हुआ है और उसे देखकर फिर भी तुम ना कहते हो.
साहब, सचमुच मुझे कोई बुआ दिखाई नहीं देता.
अरे वो तो सामने सब लोग देख रहे हैं और तुम.
हाँ? साहब दिखाई दिया. तेरी तो बढती बढती मिळणार, बढती मिळणार, बढती मिळणार, बढती मिळणार.
महाराज मला वाचवा, महाराज मला वाचवा,
तू
नानू, नारायण, अप्पो, ये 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 ए नारायण, ए ए ये ये ये
बुवा तिकडे.
ये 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 ये.
पकडलाय पकडलाय पकडलाय. साप बढती, साप बढती, साप बढती, साप बढती, साप बढती.
नारू, धरू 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 धरू, ये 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 ये
आराम आराम.
ये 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 ये
काय करतोय? बुवा, माझ्या बढतीचा सवाल आहे. पकडलाय पकडलाय, साप पकड लिया, साप पकड लिया, साप पकड लिया, साप पकड लिया.
म्याव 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 म्याव
लय सतवलंय. ये बुवा, बुवा कोकलायचं नाही, मला बढती मिळणार आहे. ए हलायचं नाही, हलायचं. धरले धरले धरले, साप धरले धरले धरले, ए धरले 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 धरले. का देवा, काय चाललंय काय कळना. स्वामी स्वामी समर्था, स्वामी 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 स्वामी, मला क्षमा करा. अवधूता अवधूता, चुकलो मी, मी चांडाळ आहे, मला क्षमा करा. तुम्ही द्याल ती शिक्षा मी भोगीन स्वामी, तुम्ही द्याल ती शिक्षा मी भोगीन स्वामी.
नारायणा, हे सगळं तू कशासाठी केलंस रे?
स्वामी, नोकरीत बढती मिळावी म्हणून, पैसा मिळावा म्हणून तुम्हाला पकडलं असतं तर मी मोठा साहेब झालो असतो.
<laughs> नारायणा, या मोठेपणा शोधण्याच्या प्रयत्नात तू प्राणांची बाजी लावून इथं तिथं किती धडपड केलीस? हा हा बोल, काय मिळवायचंय, काय व्हायचंय तुला? अरे काय मिळवायचं, कसं मिळवायचं, किती मिळवायचं, किती साठवायचं, याला काही गणित नाही बघ. जितकं जास्त मिळवशील तितकं हव्यास वाढेल. हे म्हणजे अग्नित तुपाची धार. नारायणा, आपण खरोखर जे नाही ते आहोत हे भासवण्याच्या प्रयत्नात माणसाचा अहंकार आणि दंभ वाढतो. अहमपणा, मीपणा, अहंकार जागा होतो.
स्वामी, धन्य आहात तुम्ही स्वामी. आज माझे डोळे उघडले स्वामी, आज माझे डोळे उघडले.
जा, सुखाने संसार करा.